Hello everyone, welcome back to my channel. मी आहे पियुषा आणि आज आपण बनवणार आहोत शिळ्या पोळीचं कुरकुरीत Sandwich. त्यासाठी आपण एक पोळी घेतली आहे इथे. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो सॉस लावणार आहे. ह्याच्यानंतर आपण लावणार आहे शेजवान सॉस. ह्याच्यानंतर मेयोनीज. हे सगळे सॉसेस टाकून घ्यायचे. आता ह्याला चमच्यानी स्प्रेड करून घ्या. तर आता आपण स्प्रेड करून घेतल्यावर भाजी घेणार आहे, म्हणजे बटाट्याचं मिश्रण घेणार आहे आणि ते ह्याच्यावरती थापून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे थापून झालेलं आहे. आता मी ह्याच्यावर चीज टाकत आहे. चीज तुमच्यासाठी एकदम ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, बट I prefer तुम्ही टाका, सो that ते खूप टेस्टी होईल आणि क्रिस्पी पण होईल. आता माझं टाकून झालेलं आहे चीज आणि ह्याच्यावर मी आता दुसरी पोळी टाकणार आहे. इथे मी पॅन हीट करून त्याच्यावरती बटर टाकलेलं आहे. बटरला थोडंसं नाईफनी हे केलेलं आहे स्प्रेड आणि मग त्याच्यावरती आपलं Sandwich ठेवलं आहे आणि थोड्या वेळाने आपलं झणझणीत Sandwich रेडी होईल. अशा प्रकारे तुम्ही तुमचं कुरकुरीत Sandwich एन्जॉय करा. बाय.